नमस्कार मित्रांनो, Kokani Vansh अँड कोकणी Divya या यूट्यूब चॅनलवर तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही चाललो आहे आमच्या आत्याच्या मुलाच्या पसंतीला. तर आज तुम्हाला दाखवू आम्ही कोकणातली पसंती कार्यक्रम कसा होता. तर हे बघा, ही सगळी पब्लिक आहे. चला आमच्या दादाला पण दाखवतो. हे बघा पब्लिक, सगळी तयारी चालले. ए कसं वाटतंय? मस्त वाटतंय. सुळीवर चढायचं आहे आज दादा. तर हा बघा आमचा दादा निघाला आहे पोरगी पटवायला. हॅलो, हा बघ कसं बघताय. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत आमच्या वहिनीच्या गावाला. तर आम्ही पोचलेलो आहोत आमच्या वहिनीच्या गावात. तुम्ही बघू शकता, मसला तालुक्यातला कांदलवाडा हा गाव आहे. खूप सुंदर गाव आहे हा. ते आमच्या वहिनीच्या घरी जाऊया आता. पावसाने वाट वाट लावला. पसंतीला पाऊस आलाय. आता आम्ही पोहोचलोय कांदलवाडाच्या गावात. पण या पावसाने एवढी धमाल केली आहे काय सांगू नाही शकत. आमची पसंती कशी होईल काय माहिती नाही.
या जिन्याला श्रावणीला फोन करून विचार पाऊस आहे का तिकडं.
दादा, तुझी पसंती कशी होईल या पावसातला? दादा, पावसातच पसंती करायची तुझी? तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय तर खरा गावामध्ये, पण पाऊस एवढा येतोय ना तर आम्ही इथून जाऊ पण नाही शकत वहिनीच्या घरी. खूप म्हणजे खूप पाऊस आला. बघू शकता, मसला तालुक्यातला हा एक सुंदर गाव आहे, त्याचं नाव आहे कांदलवाडा. आणि तिथे आमची एक सुंदर वहिनी राहते. तर आम्हाला तिच्या घरी जायचं आहे, पण आज पावसाने आम्हाला इथं रोखून ठेवलाय. खूप पाऊस पडतोय.
मी काहीतरी दाखवते. हा नवऱ्याचा भाव बघा कसा भिजलाय पावसामध्ये. सगळे टेन्शन मध्ये.
आमच्या दादाला घाई लागली वहिनीला भेटायला.
दादा
तर आता अशाच पावसातून आम्ही चाललोय.
बहिणीचा. हा? हो, या बघ या बघ.
प्रवीण यांच्या पसंतीचा कार्यक्रम चालू म्हणजे पसंती कार्यक्रम आहे, तरी मी आज दोन्ही ग्रामस्थांना विनंती करतो की या कार्यक्रमाला आपण सुरुवात करावी.
समोर समोर, बरोबर ना? पुढे विचार तुझे शब्द बदलता कामा नाही, बरोबर? आता तू गावी असते का मुंबईला असते? मुंबई कशासाठी? रोजी रोजीरोटीसाठी. हां, मग त्या मुंबई शहरामध्ये आता वर्षाचे बारा महिने महिन्याचे तीस दिवस तू तिकडेच असते ना, राहते. मग कोणत्या अन्य मुलाशी प्रेम प्रकरण आहे का? शंभर टक्के दोन्ही पंचांना खात्री देऊन सांगते, पुढे याच्यामध्ये फरक बदल होता कामा नये. हे सुखप्रसंगी हे विचारायचं नसतं, पण विचारावं का लागतं? आमच्या मासल्या तालुक्यामध्ये उठणं लावायला पाटावर बसल्या बसलेल्या मुली उठून गेलेल्या आहेत, त्याच्यासाठी हे विचारावं लागतं आम्हाला, बरोबर?
काय तुझं नाव? प्रवीण. आता ही आमच्या गावची ख्रिश्चन पुण्यांची मुलगी हरियाली, हा, ती तुला पसंत आहे का? शंभर टक्के. दोन्ही पंचांना खात्री देऊन सांगतोय ना? मग आता तू सध्या कुठे असतो? मुंबईला, रोजी रोजीरोटीसाठी, बरोबर? मग त्या ठिकाणी कोणत्या अन्य मुलीशी प्रेम प्रकरण आहे का असेल तर आता सांगायचा, ज्याला आपण पर्यायी मार्ग काढू शकतो. आहे का तसं? दोन्ही पंचांना खात्री देऊन सांगताय. ठीक आहे. बरं बाय, ते पाहुण्यांना आता हे चहा नाश्ता दे.
अरे दादा, फोटो तू काढ. दादा उठ.
आधार कार्ड वगैरे आहे का? बघा मंडळी, आपण हे जे चहा पाणी आणि पसंतीचा कार्यक्रम करत का असतो, तर फार पूर्वी काय व्हायचं की मुलं मुलींचं कोणाचं प्रेम प्रकरण नसायचं. आपले आई वडील जे मुलं दाख मुलगी दाखवत होतो किंवा मुलगा दाखवत होतो त्याशी आपण लग्न करत होतो. मग ते लग्न करत असताना काहीतरी आपल्याला त्या दा दाखले मागायचो आपण. तेव्हा आधार कार्ड नव्हते, शाळेचा दाखला असायचा आणि ब्लड टेस्ट पण त्यावेळेस नव्हते. हे आता आता नवीन प्रथा आले का एच I V सारखे महाभयंकर रोग आले, त्याच्यामध्ये पुढील वैवाहिक जीवनामध्ये कुठलाही दोष निर्माण नको व्हायला म्हणून आपण हे आता सगळ्या टेस्ट वगैरे सगळ्या सगळ्या मागायला लागलो. परंतु आता शाळेचा दाखला आपण कशासाठी मागतो तर गैरसमज नका, कारण आपण बाहेर जेव्हा जात असतो तर कुंभले गाव कांदलवाडा म्हणजे आपल्या जवळजवळच्या आजूबाजू समाज आहेत, आपल्याला माहिती आहे की तुमच्या गावात कुठला समाज आहे आणि तुम्हाला सुद्धा माहिती आहे आमच्या गावात कुठला समाज आहे. तर शाळेच्या दाखल्यावर आपल्याला समजतं की त्या समोरच्या मुलाची जात कुठली आहे. आता आम्हाला माहिती आहे की कुंभले गावामध्ये आपल्या जातीतले असतील किंवा जास्तीत जास्त डोंगरकोळी आहेत आणि कुणबी असतील, तर त्याच्यामुळे जेव्हा जर असं परगावात येत असेल तर शाळेचा दाखला आणि शाळेच्या दाखल्यावर आपल्याला त्या मुलाची वय सुद्धा कळत असते की मुलगा नेमका त्या वयामध्ये आहे की नाही, लग्नाच्या वयामध्ये. नंतर आपण सतरा अठरा वर्षात एकवीस वर्षाच्या आधी लग्न करतो, मग तो शासनाच्या कायद्यामध्ये सुद्धा त्याला अडथळे येतात. तशीच मुलीची वय भरत नसेल तर ते बालविवाहामध्ये मोडताना त्याच्यामुळे पुढील जो कार्यक्रम होणार असतो त्याला कुठेतरी अडचण निर्माण होते. त्यासाठी आम्ही तुमच्याकडे शाळेचा दाखला मागतोय. कुणीही मनामध्ये वेगळा विचार आणू नका की कांदळवाडची मंडळी दाखला का मागते, तर दाखला मागण्याचं कारण की त्या दाखल्यावर आपली जात असते आणि त्या जातीमध्ये आपलं लग्न होतंय की नाही. आता बऱ्याचशा ठिकाणी जर कुणीही विरोध, आता ह्या स्पष्ट सांगायला गेलं तर मुला मुलगी राजी असेल तर तुम्ही किती घरच्यांनी विरोध करा तर ते बाहेरचा त्यांचा मोकळा मार्ग करतात. पण आपण आज सर्व चांगलं करण्यासाठी बसलोय आणि चांगलं करत असताना सगळे पेपर्स आपल्याकडे असतील तर बरं झालं असतं, परंतु काही हरकत नाही. आपण आणि कांदळवाडा आणि कुंभले गावाचे काय तसे संबंध वाईट नाही आहेत. सगळ्यांना आता इथे बरीचशी मंडळी आम्ही एकत्र खेळत असतो, एकत्र भेटत असतो, त्याच्यामुळे तो कुठला वेगळा अर्थ नाही. परंतु जेव्हा आपण या जेव्हा अपेक्षा करू की शाळेचा दाखला जेणेकरून आपल्या त्या मुलाचं वय समजले पाहिजे किंवा मुलीचं वय समजलं पाहिजे आणि पुढच्या कुठल्याही कार्यक्रमात कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारचं विघ्न नाही आलं पाहिजे, त्याच्या मागचा फक्त उद्देश आम्ही तुमच्याकडे आधार कार्ड आणि शाळेचा दाखला मागतो. आधार कार्ड बघितलं, अठ्ठावीस प्लस मुलांचे अठ्ठावीस
तर आता
हा दाखला लागतो शाळेला. आता आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितलं कसं शाळेत लागतो आणि का लागतो म्हणून. पण तुम्ही तरी आठवण करून घ्यायला पाहिजे की बा आपल्याला दाखला घ्यायला पाहिजे शाळेला म्हणून. त्याचे काय अटी असतं मेन म्हणजे आपल्या आपला समाज काय, त्यांचा समाज काय, हा आणि आपल्या समाजामध्येच काय आहे ते कळतं. तर त्यासाठी तुम्ही.
दादा नको थांब थांब. धरे उठ उठ. ए दादा.
आपण आलात तरी आमच्या कांदळवाडा ग्रामस्थांतर्फे आपले सगळ्यांचे पाहुणे मंडळींचे आभार मानतो की व्यवस्थितरित्या आपला कार्यक्रम, फक्त तुम्ही दोन शब्द कोणी बोललात नाही असो, पण व्यवस्थितरित्या कार्यक्रम आपला पार पडला. आणि आम्हाला काही कारणास्तव म्हणजे कार्यकारी मंडळीला आमची मीटिंग असल्यामुळे आम्हाला जायचं आहे, तरी तुम्ही चहा वगैरे सगळ्यांनी घ्या व्यवस्थित, जे काय पाहुणचार होईल ते तुम्ही मान्य करून घ्या. आम्हाला आम्ही आमच्या कार्यक्रमासाठी म्हणजे जे मीटिंगसाठी आम्ही निघतोय आणि आजचा कार्यक्रम संपला असे आम्ही आमच्यातर्फे जाहीर करतो.
आता इथे आमचा जेवणाचा कार्यक्रम चालू होतोय. सगळे जेवायला बसलेत.
फायनली आमच्या दादाला पोरगी पसंत आली. बघा किती खुश आहे.
ए आता येते स्वरा तिच्या मागे रे.
अरे वहिनी सोडायला येतात.
तू तुला काय मामाशी सांगायला पाहिजे ह्या गोष्टी.
कुठे आहेत? गेल्या.
ए तू आता अरे थांबा म्हणून ती गेली. अरे स्वराला येतेस ना, मी त्याला बरोबर काय आला आली तर असं काय नाही, येऊन दे, इच्छा आहे तर येऊन दे हो.
लाजल्या. हो हो चल बाय बाय.
कशाला आता ती बोलली की येते स्वरायला, मग येऊन दे. काय माणसं काय नाही, हा, ही काय करते काय समज नाही.
अरे चल आता येऊ परत यायला. दादाची नजर ना आठवत मागला. चला आता घरी. तर मित्रांनो आमचा कार्यक्रम पसंतीचा झालेला आहे आणि आता आम्ही घरी चाललोय. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.